हिंदी महासागरातल्या एका छोट्याशा बेटावर Tromelin Island वर एक जहाज येऊन आदळलं, ज्यात एकशे साठ आफ्रिकन लोक होते, ज्यांना गुलाम म्हणून विकण्यासाठी फ्रान्सला नेलं जात होतं. या जहाजात एकशे बावीस फ्रेंच क्रू मेंबर्स सुद्धा होते. हे जहाज Tromelin Island वर आदळल्यानंतर जागीच ऐंशी गुलामांचा मृत्यू झाला. बाकीचे जे वाचले ते अशा बेटावर होते जे फक्त दीड किलोमीटर लांब आणि आठशे मीटर रुंद होतं. त्याच्या चारही बाजूनी फक्त समुद्र होता आणि बेटावर फक्त वाळू आणि वाळू होती. एकही झाड नाही, पाण्याचा थेंब नाही, खायला काहीच नाही. अशा बेटावर त्या वाचलेल्या ऐंशी गुलामांना सोडून ते फ्रेंच क्रू मेंबर्स परतले. परतताना त्यांनी गुलामांना एक वचन दिलं, आम्ही तुम्हाला नेण्यासाठी परत येऊ, आणि ते त्यांना सोडून निघून गेले. मग वर्ष उलटली आणि तब्बल पंधरा वर्षांनी जेव्हा या बेटावर ते गुलामांना घेण्यासाठी परतले तेव्हा त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. असं काय घडलं होतं त्या बेटावर, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ही गोष्ट सुरू होते सतराशे एकसष्ट सालापासून. तेव्हा आफ्रिकेच्या मेडागास्कर पासून मॉरिशस पर्यंत गुलामांचा व्यापार चालायचा. हाच व्यापार करण्यासाठी एक जहाज मेडागास्कर वरून एकशे साठ गुलामांना घेऊन मॉरिशसला निघालं होतं. पण हे जहाज चालवणारा कॅप्टन खरं तर गुलामांचा व्यापार करायला पात्र नव्हता, म्हणजे त्याच्याकडे त्याचं लायसन्स नव्हतं. तरीही पैशांच्या लालसेपोटी त्याने एकशे साठ लोकांना गुलाम बनवून जहाजात कोंबलं. पण मॉरिशसला जायच्या रस्त्यात रात्रीच्या अंधारात गडबड झाली. जहाजाचा नकाशा वाचताना भांडण झालं आणि जहाज थेट ट्रॉमेलिन बेटाच्या किनाऱ्यावर जाऊन आदळलं. जहाज बुडायला लागलं. त्या एकशे साठ गुलामांपैकी ऐंशी जण समुद्रातच बुडाले. बाकीचे ऐंशी जण कसेबसे पोहत बेटावर पोहोचले. यात बायका, लहान मुलंही होती. जहाजातले काही फ्रेंच क्रू मेंबर्स वाचले आणि काही मरण पावले. पण खरी लढाई इथून सुरू झाली. बेटावर काहीच नव्हतं, ना अन्न, ना पाणी, ना निवारा. हे पाहून जहाजाच्या पहिल्या कॅप्टनचं डोकं फिरलं. त्यामुळे जहाजाचा दुसरा कॅप्टन बार्थेलुमी do वेरेंट याने कमांड आपल्या हातात घेतली. त्याने दोन कॅम्प बनवले, एक फ्रेंच क्रू मेंबर्ससाठी आणि दुसरा गुलामांसाठी. जहाजातून वाचलेलं थोडं अन्न त्याने या दोघांमध्ये वाटलं. पाण्यासाठी त्यांनी बेटावर विहीर खणून पाणी साठवून वापरण्याचा प्रयत्न केला, पण हे सगळं फार काळ टिकणार नव्हतं. तीन महिन्यांनी परिस्थिती इतकी खराब झाली की खायला काहीच उरलं नव्हतं. दरम्यान बार्थेलुमीने जहाजाच्या तुटलेल्या लाकडापासून एक छोटी नाव बनवली होती. वाचलेले फ्रेंच क्रू मेंबर्स त्या नावेत बसले आणि मॉरिशसला निघाले. बार्थेलुमी स्वतःचा जीव वाचून तिथून पळ काढत होता, पण जाताना त्याने त्या लोकांना वचन दिलं होतं की तो परत येईल. पण हे वचन फक्त शब्दांपुरतंच राहिलं. चार दिवस समुद्रात भटकल्यावर बार्थेलुमी मॉरिशसला पोहोचला. तिथल्या गव्हर्नरला त्याने विनंती केली, बेटावर अडकलेल्या लोकांना वाचवा. पण गव्हर्नरला कसलीच दया आली नाही. त्याला फक्त एकच चिंता होती, तुला परवानगी नसताना गुलामांचा व्यापार तू का केलास? बार्थेलुमीने खूप प्रयत्न केले, पॅरिसपर्यंत बातमी पोहोचवली, पण काहीच फायदा झाला नाही. कारण तेव्हा फ्रान्स आणि ब्रिटनमध्ये युद्ध सुरू होतं. फ्रान्स हरत होतं. मग त्या ऐंशी लोकांचं काय?
कोणीच त्यांना वाचवायला पुढं आलं नाही. असेच पंधरा वर्ष उलटली. बार्थोलोमीचं आयुष्य मजेत चाललं होतं, पण त्याला एक गोष्ट खात होती. पंधरा वर्षांपूर्वी त्या बेटावर सोडलेले गुलाम आता कसे असतील? त्या बेटावर पंधरा वर्ष जिवंत राहणं तसं खूपच अवघड होतं. पण बार्थेलुमीने त्यांना वचन दिलं होतं आणि वचन तर वचन होतं. बार्थेलुमीने एका फ्रेंच जहाजाच्या कॅप्टनला विनंती केली. खूप विनवणी केल्यानंतर तो त्या बेटावर जायला तयार झाला. फ्रान्सपासून हिंदी महासागराकडे त्याने प्रवास सुरू केला. जेव्हा तो त्या बेटावर पोहोचला, तिथे त्याने जे पाहिलं ते कोणालाही भयभीत करणारं होतं. त्याआधी मधल्या काळात सुद्धा त्या गुलामांना वाचवण्याचे प्रयत्न झाले होते. युद्ध संपल्यानंतर त्या अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. चर्चा खूप होत होत्या, पण ऍक्शन काहीच होत नव्हती. शेवटी सतराशे बहात्तर मध्ये फ्रेंच अधिकाऱ्यांना जाग आली. तरी बेटापर्यंत जहाज पाठवायला आणखी तीन वर्ष लागली. सतराशे पंच्याहत्तर मध्ये दोन लोक एका छोट्या जहाजातून बेटावर पोहोचले. त्यापैकी एक जण तिथेच थांबला आणि दुसऱ्याने परत जाऊन सांगितलं की बेटावर अजूनही काही लोक जिवंत आहेत. त्यानंतर आणखीन दोन वेळा बेटावर अडकलेल्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, पण वादळामुळे दोन्ही वेळा मिशन फेल झालं. शेवटी सतराशे शहात्तर मध्ये बार्थोलोमीने या फ्रेंच जहाजाच्या कॅप्टनला इथे पाठवलं. तो जेव्हा बेटावर पोहोचला तेव्हा तिथे फक्त सात बायका आणि एक आठ वर्षांचा मुलगा हे आठ लोक जिवंत होते. बाकीचे बहात्तर लोक मरण पावले होते. आता खरा प्रश्न होता की या सात बायका आणि तो मुलगा गेल्या पंधरा वर्षात कसे जिवंत राहिले? हे लोक आपल्या घराबाहेर कधीच पडले नव्हते, तरी त्यांनी जगण्याचा मार्ग कसा शोधला? तर जेव्हा फ्रेंच लोकांनी गुलामांना त्या बेटावर एकटं सोडलं तेव्हापासून पुढच्या पंधरा वर्षात त्या लोकांनी फक्त एक गोष्ट जपली. त्यांनी ती आग कधीच विझू दिली नाही जी त्यांनी खूप मेहनतीने पेटवली होती. बेटावर एकही झाड नव्हतं, म्हणून त्यांनी जहाजाच्या तुटलेल्या लाकडांचा वापर आग पेटवायला केला. खायला त्यांनी समुद्री खेकडे, मासे यांचा आधार घेतला. त्या काळात अनेकदा असं झालं की काही लोकांनी बेट सोडायचा प्रयत्न केला. दोन वर्षानंतर अठरा लोकांचा एक गट छोटी नाव बनवून समुद्रात निघाला. त्यांचं काय झालं ते कोणालाच कधीच कळलं नाही. कदाचित या लोकांची गोष्ट कधीच समोर आली नसती. पण मग दोन हजार सहा मध्ये एका फ्रेंच संशोधकाने या गोष्टीत इंटरेस्ट घेतला आणि त्याच्या टीम सोबत बेटावर खाणकाम सुरू केलं. त्यातून बऱ्याच गोष्टी समोर आल्या. त्या लोकांनी पाण्यासाठी पाच मीटर खोल विहीर खणली होती. एक स्वयंपाक घर बनवलं होतं. याशिवाय जमीन खणून वाळूच्या दगडांनी भिंत बांधली होती. त्यात छोट्या छोट्या खोल्या बनवल्या होत्या जिथे ते रात्री झोपायचे. भांड्यांसाठी त्यांनी जहाजातून मिळालेल्या धातूंचा वापर केला होता. बेटावर खाणकामात दोन कबरीही सापडल्या. त्यांच्या तपासणीतून कळलं की ते लोक समुद्री पक्षी आणि कासव मारून खायचे. तिथे अडकल्यानंतर काही वर्षांनी कदाचित त्यांना कळालं असावं की त्यांना कोणी वाचवायला येणार नाही, म्हणून त्यांनी तिथेच आपला एक छोटा समाज बनवला आणि सगळी कामं वाटून घेतली. अशा रीतीने ते कित्येक वर्ष जिवंत राहिले. सतराशे शहात्तर मध्ये त्या सात बायका आणि त्या मुलाला वाचवून मॉरिशसला आणलं गेलं. तेव्हा मॉरिशसचा गव्हर्नर बदलला होता. त्यांनी त्या सगळ्या बायकांना गुलामगिरीतून मुक्त केलं. एका फ्रेंच अधिकाऱ्याने तर एका बाईला आणि तिच्या मुलाला आपल्या घरी आश्रय दिला. पण गुलामांचा व्यापार त्यानंतरही चालू राहिला. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये फ्रान्सने गुलामगिरी बेकायदेशीर ठरवली, पण त्याआधी गुलाम व्यापारामुळे अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.